एक गावात गंपू नावाचा एक छोटासा मुलगा राहायचा. तो खूप चपळ, चलाख आणि हसतमुख होता. पण त्याला शाळेत जायची अजिबात आवड नव्हती. रोज सकाळी शाळेत जाण्याची वेळ आली की तो बहाणे शोधायचा आणि कधी ताप आल्याचं सांगायचा तर कधी पोट दुखतंय असं. गंपूच्या आई-वडिलांना त्याच्या या वागणुकीचं खूप आश्चर्य वाटायचं. ते त्याला शाळेत का जायचं नाही असं विचारायचे, पण गंपू काहीच उत्तर देत नसे. एक दिवस गंपूच्या आईने ठरवलं की आपण गंपूला शाळेत जावं का वाटतंय हे शोधूया. गंपूची आई एके दिवशी शाळेत गेली आणि तिने गंपूच्या शिक्षकांशी बोललं. तिने विचारलं, गंपू शाळेत का येऊ इच्छित नाही? शिक्षकांनी सांगितलं की गंपूला शाळेतील काही गोष्टी आवडत नाहीत. काही वेळा नंतर मुलं त्याला चिडवतात आणि तो त्यावर नाराज होतो. गंपूच्या आईने त्याला घरी नेल्यानंतर त्याच्याशी प्रेमाने बोललं. तिने त्याला विचारलं, गंपू, तुला शाळेत काय आवडत नाही? गंपूने शेवटी सगळं सांगितलं. त्याला अभ्यासाचे विषय कठीण वाटायचे आणि इतर मुलं त्याला चिडवायची, म्हणून त्याला शाळा आवडत नव्हती. गंपूच्या आईने त्याला सांगितले की, गंपू, शाळा हे फक्त शिकायचं ठिकाण नाही, तर इथे आपल्याला नवे मित्र मिळतात आणि आपण खूप काही नवीन शिकतो. तुझ्या शिक्षकांसोबत तुझ्या अडचणी बोल आणि त्यांना तुझी मदत करायला सांग. गंपूने दुसऱ्या दिवशी ठरवलं की तो शाळेत जाईल आणि त्याच्या शिक्षकांसोबत त्यांच्या त्याच्या अडचणी बोलेल. शिक्षकांनी गंपूला समजून घेतले आणि त्याला अधिक सोप्या पद्धतीने शिकवण्यास सुरुवात केली. काही दिवसांनी गंपूला अभ्यासाची गोडी लागली आणि त्याला शाळेत जाणं आवडू लागलं. त्याने नवे मित्र बनवले आणि सर्वांशी चांगले संबंध ठेवले. गंपूच्या आई-वडिलांना आनंद झाला की गंपूला शाळेत जायची इच्छा निर्माण झाली. त्याने त्याचे कौतुक केले आणि त्याला प्रोत्साहन दिले. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कधी कधी आपल्याला आप आपल्या अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्यांना कसे दूर करायचे हे शिकवावे लागते. आणि मुख्य म्हणजे आपल्याला धैर्य आणि प्रयत्नांच्या जोरावर कुठल्याही अडचणीवर मात करता येते.